आनंद आनंद सदाशिव गाडगे.
आणि अं, गाव कुठं चाललाय तुम्ही, कसं जाणार?
तरडगाव, मुंबईला.
आम्ही चाललोय मुंबईला जरांगे मराठा आंदोलन.
हा.
संतोष नरडे.
हा.
हा, हे भेटलंच पाहिजे आम्हा लोकांना.
तुम्हाला काय वाटतंय?
आम्हाला वाटतं आमचं आता बरेच दिवस आमचे नुकसान होत आहे आमच्या लहान मुलांच्या शिक्षणापासून, तर आम्हाला ओबीसीमधून आरक्षण मिळालं पाहिजे. त्यासाठी आम्ही आरक्षण मिळाल्याशिवाय आम्ही माघारी येणारच नाही.
हे सगळ्यांना भेटलंय, आम्हालाच भेटत नाही.
आजपर्यंत आमच्या मुलांचं वाटलं व्हायला शिक्षणापासून.
आमची लोक लय गरीब झाल्यात. हे पहिलं होतं राज्य तुमचं, शंभर शंभर एकर जमीन, आज जमीन राहील नाहीत आम्हाला. हे संतोष नरडे बोलतो, आज जमीन राहील नाहीत.
बरोबर आहे ना, आरक्षणाची खरं अत्यंत गरज आहे.
आरक्षणाची अतिवृत्त गरज आहे आम्हाला. आज बाबू गाडग्याला अडीच एकर जमीन आहे आणि मला सहा चार एकर जमीन आहे.
त्यामुळे आम्ही.
आणि ते सर
आज आमचं भागत नाही.
सरकार म्हणतंय मराठ्यांना आरक्षण दिलेलं आहे एसईबीसी मधून.
नाही ना, ते कुठल्या फायद्याचं नाही.
दिल्या नाही ते, ते पहिले गेलेले ते गेले
त्या आरक्षण जे आहे ते दहा टक्के दिलेलं, त्या आरक्षणचा मराठा समाजाला कुठल्याही एक टक्काही उपयोग होत नाही.
ते गेले, त्याचा आमचा बाप फायदाच नाही त्यांनी साहेब.
उदाहरणार्थ तुम्ही ओबीसी किंवा इतर प्रवर्गाचा विषय घ्या, जर एस बी सी आणि बी ओबीसी यांची जर तफावत एम बी बी एस म्हणा कुठल्याही शिक्षणात जर तुम्ही बघितली तर अक्षरशः लाखावर फरक आहे. जर गोरगरीब मजूर करून खाणारे जे मराठा आहेत त्यांचा मुलगा किंवा मुलगी जर उद्या M B B S doctor वकील इंजिनियर जर करायचे असेल तर त्यांनी आज लाखो रुपयाचं डोनेशन कुठनं भरणार आहेत ते लोक?
तुमच्या हातात काय काय चाललेलं आहे तुम्ही काय?
हे मेडिसिन आम्ही चालवलंय.
काय नाही आमचं आमचं सगळे मेडिसिन आहे सब
जर रस जर रस्त्यानं थंडी ताप थंडी ताप सर्दी खोकला कुणाला पित्त वगैरे त्रास झाला तर या पूर्ण मेडिसिन आम्ही बरोबर घेऊन चाललोय. खाण्याचं सामान सुद्धा गाडीमध्ये आम्ही पूर्ण मटेरियल घेऊन चाललोय. जोपर्यंत आरक्षण मागणी आमची मान्य होत नाही तोपर्यंत आम्ही मुंबई आझाद मैदान
जोपर्यंत आमची मागणी आम्ही मुंबईतून हलणार नाही.
रिटर्न येतच नाही आम्ही.
सोडणार नाहीये. आझाद मैदान आम्ही सोडणार नाहीये. आम्हीच नाही तर महाराष्ट्रातला पूर्ण म्हणजे पश्चिम महाराष्ट्र असो, विदर्भ असो, कोकण असो, खानदेश असो, पूर्ण सगळ्या विभागातल्या लोकांनी मराठ्याचा पूर्ण विचार केलेला आहे.
जरांगे पाटील त्यांची मागणी,
आतापर्यंतच्या सत्तर पिढ्या तर मातीत गेल्या, तर इथनं पुढचं तरी भविष्यात जी मुलं घडणार आहेत ती मुलं घडावात या इच्छेसाठी पूर्ण स्वइच्छेने स्वतःच्या खर्चाने मोलमजुरी करून लोकांनी आठ दहा दिवस पैसे कमवून ठेवले आहेत जवळ, तेच पैसे घेऊन आज खर्च करून मुंबईसाठी लोक चाललेत. प्रत्येकाला आशा आहे की ओबीसीतनं आरक्षण मिळावा आणि प्रत्येकाची मुलं क्लास वन क्लास टू अधिकारी व्हावात आणि त्याच्या आईवडिलांनी डोळ्यांनी ती बघावा. त्यासाठी आज एवढ्या कष्टाने लोक मुंबईला पावसा पाण्याची वाऱ्याची निघालेले आहेत.
आरक्षणासाठी एका दिवसाची परवानगी दिली आहे आणि एका दिवसात तुम्ही
जरी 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 त्यांनी एका दिवसाची परवानगी दिली असेल तरी आम्ही उपोषण उद्या सकाळी नऊला चालू झाल्यानंतर आम्ही तिथं उठणार नाही.
त्यांनी आमची मागणी एका दिवस पूर्ण केली तर आम्ही माघारी येऊ की.
भले आमच्यावरती लाट्या काट्या गोळ्या जरी झाडल्या तरी एकही मराठा समाजाचा व्यक्ती तिथनं हलणार नाहीये. कारण शासनाला आता आरक्षण दिल्याशिवाय दुसरा पर्याय राहिलेला नाही आणि आमच्याकडे बी घेतल्याशिवाय पर्याय राहिला नाही. कारण आरक्षण आता जर नाही मिळलं तर इथून पुढच्या शंभर नाही हजारो पिढ्या मराठा समाजाच्या मातीत जाणार आहेत. एकही मुलगा, प्रत्येक मुलगा हा बेरोजगार राहणार आहे. आज विचार करा, प्रत्येक प्रवर्गातला ओपनचा मुलगा जो आहे ब्याण्णव शहाण्णव अठ्ठ्याण्णव टक्के पडून देतो घरी, कारण तो क्लास वनचा तो अधिकारी होऊ शकतो, पण केवळ हा कॅटेगरीच्या ह्याच्यामुळं O B C, S T, S C ह्याच्यामुळं ही पोरं घरी बसलेत आज. याच मुलांना जर आज ओबीसीतनं आरक्षण जर असतं तरी मुलं आज कुठल्या तरी क्लास वन, क्लास टू किंवा कुठल्या का होईना एखाद्या पदावरती भरती झाली असती, शासकीय सेवेत रुजू झाली असती, त्यांचे पोट भरलं असतं, त्यांचं घर चाललं असतं. पण आज त्याच्यामुळं बेरोजगार झालेत पूर्ण सुशिक्षित होऊन बी.
रिटर्न येणारच नाही.
एकाच दिवसासाठी आर- आरक्षणाला परवानगी दिली, नेमकं तुमचं काय मत आहे ते?
हम्म?
एकाच दिवसासाठी तुम्हाला आंदोलनाला परवानगी दिलेली.
ते आम्ही मराठा समाज, आम्ही कोणाला मोपीत नाही.
सरकारने आम सरकारने आमची मागणी पूर्ण केली एक दिवसात, थांब रे अण्णा.
आम्हाला आरक्षण पाहिजे.
सरकारने आमच्या मागण्या एक दिवसात पूर्ण केल्या तर आम्हाला त्याच्याशी काय देणं घेणं नाही. जरांगे पाटील म्हणते त्याप्रमाणे आम्ही चालणार आहेत.
हम्म.
जरांगे पाटलाच्या मान्यप्रमाणे मागण्या पूर्ण केल्या की आमचं काही म्हणणं नाही सरकारशी.
हम्म.
फक्त आमच्या मागण्या म्हणण्याबरोबर ते बी ओबीसी मधून आरक्षण, आमचं दुसरं काहीच म्हणणं नाही.
आमच्या पोरांचं कल्याण झालं का तिथं आम्ही ठामपणे तुमच्या जागेवर आहे. आम्ही कोणाला बी येत नाही, सरकार नाही, काय नाही, काय नाही. हे सरकारच आमचं आहे. आम्ही सगळ्यांनाच मदत केली साहेब, कोणाला मदत केली नाही आम्ही, कोणाला मदत, सगळ्याला मदत केली आम्ही.